नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. शहरातील चर्चेत असलेल्या गुलमोहर घबाड प्रकरणाची आता सोमवारी सुनावणी होणार आहे. जिल्हा पोलीस उपअधीक्षकांना संबंधित कागदपत्रांसह न्यायालयात हजर राहण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत, अशी माहिती माजी आमदार अनिल गोटे यांनी दिली आहे.
की एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार दोनशे रुपये काय कमी रक्कम नाही आहे आमच्या दृष्टीने. आणि सदर रक्कम बेकायदेशीररित्या आढळल्यानंतर तो अदखलपात्र गुन्हा कसा होऊ शकतो काय? म्हणून आम्ही याचिका दाखल केली आणि याचिका दाखल करून आम्ही सांगितलं आहे की प्रिव्हेन्शन ऑफ अँटी करप्शन ॲक्ट, कारण सरकारी कर्मचारी येतो काय. यानंतर मनी लॉन्ड्रिंग ॲक्ट कलम तीन आणि चार, त्याप्रमाणे नवीन कलम भारतीय न्याय संहि संहितेबद्दल तीनशे अठरा, तीनशे सोळा, तीनशे सोळा एक दोन पाच, तीनशे अठरा एक, तीनशे अठरा दोन, तीनशे अठरा तीन, तीनशे अठरा चार आणि तीनशे आठ काय अशा कलमाखाली ही याचिका दाखल केली पाहिजे. लक्षात. आणि याच्यामध्ये मी मूळ इन्फॉर्मंट आहे या नात्याने मी याचिका दाखल केली आहे की मी जी माहिती दिली होती ती माहिती दखलपात्र गुन्ह्याची होती, अदखलपात्र गुन्ह्याची नाही काय. आणि त्यामध्ये न्यायालयाला आम्ही सांगितलं आहे की या गुन्ह्यामध्ये पोलिसांचा सहभाग कसा आहे. आम्ही सांगितलं, त्यांना कोणी सांगितलं की हे कुल रेस्ट हाऊसचं नाही, त्यांनी कसं काय इलेक्ट्रिक कचरा आणलं? त्यांना कोणी सांगितलं की इथे इतक्या मोठ्या इतक्या नोटा पडल्या आहेत काय की त्या मनुष्य शक्तीने मोजता येणार नाही म्हणून ते यंत्र घेऊन आले. दुसरी महत्त्वाची गोष्ट की त्यांनी ते रूम उघडल्यापूर्वी त्या रूमच्या कुलपावर आणि दारावर जे फिंगरप्रिंट आहे ते घ्यायला पाहिजे होते ना. रूममध्ये पाय ठेवण्याआधी एकशे दोनमध्ये त्यांनी तिथला पंचनामा करायला पाहिजे होता. तिथे एकूण तीन हजार फायली सापडल्या. काय कशाच्या होत्या फायली? त्या पंचनामा महत्त्वाचा आहे ना. काय का आणल्या तिथे त्या? हं, कुठल्या अधिकारामध्ये त्या मागवल्या? त्या अधिकाऱ्यांनी पाठवल्या कशा? त्यामध्ये असे शेकडो प्रश्न उपस्थित होतात. हा, पहिली गोष्ट, अदखलपात्र गुन्हा दाखल केला, तोही दाखल करायला नऊ दिवस लावले. काय आता नऊ दिवसानंतर तुम्ही अदखलपात्र गुन्हा दाखल करता, त्याचा अर्थ असा आहे की तुम्हाला प्रकरण दडपून टाकायचं आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी एवढ्या मोठ्या मोठ्या घोषणा केल्या होत्या, मी गांभीर्याने घेतले, विधानसभेच्या अस्मितेचा आणि गरिमेचा प्रश्न आहे, एस I T स्थापन केली जाईल, सभापती आणि अध्यक्ष या दोघांबरोबर येऊन बोलणे करेल. काय झालं त्याचं? काय बोलणे झाली तुमची? ही मुलाखत झाल्यानंतर त्यांनी हा विषय सरळ बाजूला काढून दिला. ते याच्यावर शब्द बोलत नाही. म्हणजे तुम्ही अशा खंडणी खोरांना पाठिंबा देता का काय, असा प्रश्न निर्माण होतो. मी काल माननीय न्यायालयासमोर या सगळ्या गोष्टी आल्या. न्यायालयाने सांगितलं की सोमवारी सकाळी अकरा वाजता आम्ही याची सुनावणी घेऊ. तशी त्यांनी ते डी वाय एस पी तपास अधिकारी कोण आहे त्यांना नोटीस काढली आणि आम्हाला सांगितलं तुम्ही हजर राहा, काय तुमचं म्हणणं आम्ही ऐकून घेऊ.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.